किंवा काळा मसाला हे फक्त आणि फक्त नॉनव्हेजसाठी वापरतात. पण आता कसं झालंय, नवरात्री चालू असल्यामुळे नॉनव्हेज आपण खात नाही, पूर्णपणे बंद असते. आपलं किचन पण बंद आहे, सगळं बंद आहे. त्यामुळे आपण देवाचा आज जो काळा मसाला वापरून आपण काय करायचं माहिती आहे काय, मटण तर काय करायचं नाही, नवरात्री चालू आहे राव, देवाचं काहीतरी करा. आपलं किचन पण आता सध्या बंद आहे. किचन म्हणजे आपलं जे क्लाउड किचन आहे, जो आपला बिझनेस आहे ते बंद आहे. आता ही नवरात्री झाल्यानंतर ज्यावेळेला आपलं किचन चालू होईल, आपला बिझनेस कसा आहे, आपल्याला काय काय गोष्टी करायला लागतात काय नाही, या सगळ्याचा व्हिडिओ पण आपण तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण जर असा बिझनेस चालू करायचा असेल तर ते त्याची मदत होईल. तर आजचा विषय काय, जो काळा मसाला जो की आपण मटणाला वापरतोय, तो स्पेशल लातूरवरून मसाला येतोय. आज जर असं म्हणलं की वेगळं काहीतरी करायचं आहे आपल्याला, म्हणून आपण आज हे फ्लावर, पनीर आणि सोयाबीन, सोयाबीन याचा वापर करून एक वेगळी भाजी जी आत्तापर्यंत कोणी बघितलेलं नसेल ती भाजी आपल्याला करायची आहे. आणि आपल्या पेजवर जर नवीन असाल आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या जेवणाच्या रेसिपीज म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी आपण तुम्हाला आपली लाईफस्टाईल म्हणा जर तुम्हाला बघायची असेल तर नक्की आपल्या पेजला फॉलो करा. हे आपला पहिलाच व्हिडिओ आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला भविष्यात बघायचे असतील तर आम्हाला सपोर्ट करा. तर व्हिडिओ शॉर्ट करून बघूया. मसाला पहिला काढून घ्यायचा. जे मटणाला मसाला असतोय, दिसतोय का मी, मटणाला मसाला असतोय नाही तसलाच मसाला आहे. एक मिनिट हा, त्यासाठी आपण पहिला कांदा, ह्यो कांदा बारीक चिरून घेतलाय. हे आमच्या बहिणाबाई आहेत, मसाले मध्ये ते उपवास आहे आज. ही कोथिंबीर, ही कोथिंबीर घातली. आता यामध्ये घालायचं आपल्याला सुकं खोबरं. एक मिनिट कुठे बघतो.
हे घ्या की मग खीस खोबऱ्याचा.
हे पांढरं तीळ चवीनुसार आहे, चवीनुसार नव्ह, तुम्हाला पाहिजे तेवढं नाही होत तसं काय नाही. अर्धा वाटी पांढरं तीळ घ्या, म्हणजे ग्रेव्ही जी आहे की नाही एक नंबर होत्या. त्यानंतर आता यात काजू कणी घालायचे. काजू कणी एक मिनिट ती घेतो, सापडले. हे काजू कणी पण आपण यात घालायचे आहे. काजू कणी घातल्या. त्यानंतर यात सुकं खोबरं, एक मिनिट द्या जरा इकडे. सुकं खोबरं घालायचं आहे. हे सगळं आपण मटणाच्या जेवणाला पण हेच वापरतोय, काय लपवायचं त्यात. त्यानंतर हे सुकं खोबरं जरासं घातलं आपण. सुकं खोबरं घालायचं कारण म्हणजे काय माहिती आहे काय, त्याला तेलकट पण असतोय आणि ते लवकर शिजते आणि त्याला तेल चांगलं सुटते. हे सगळं घालून झालंय. आता यात जरासा अर्धा टमाटो घालायचा. पोट टमाटो दे, ते असू दे.
घातला. आता हे सगळं पेस्ट बारीक करून घ्यायची आहे. अशा नॉनव्हेजच्या पण रेसिपी आपण दाखवणार आहे. ही पहिली शाकाहारी व्हिडिओ आहे, त्यामुळे समजून घ्या. इथनं पुढं जास्तीत जास्त तुम्हाला नॉनव्हेज अस्सल कोल्हापुरी पद्धतीचे जेवणाची पद्धत म्हणजे जेवण कसं करायचं, काय करायचं हे सगळं तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. फ्लॉवरची भाजी आपण स्वच्छ धुवून घेतल्या. आता कोणाला तळून घ्यायची असेल तर त्यांनी तळून घेतली तरी चालत्या, किंवा उकडून जरी घेतली तर उकडून घेतली. आता हे पाणी गरम करायला ठेवले आपण. ही भाजी पहिला आपण उकडून घ्यायची आहे. हे सोयाबीन जे आहे ते आता साध्या गार पाण्यामध्ये पहिला स्वच्छ धुवून घ्यायचे. एकदा धुवून घेतल्यानंतर आपल्याला गरम पाण्यामध्ये थोडा भिजत घालायचं, म्हणजे चांगली उमलतात आणि त्यातला जो कडवटपणा असतो हे जास्त वेळा धुवून घ्या, कारण जेवढा वेळ तुम्ही धुवाल त्यातला जो कडवटपणा असतो ते निघून जातोय. त्यानंतर पनीर आहे, हे तळून पण घेतलं तरी चालतंय, बिन तळता घेतलं तरी पण चालतंय, पण मी घेणार आहे तळून, जेणेकरून त्याची एक टेस्ट वेगळी येत्या आणि त्याला कलर पण चांगला येतोय. तर आता याचे बारीक पीस करून घेऊया आपण. आता फ्लॉवर आपला चांगला शिजला आहे, मग बघू शकताय, एक मिनिट दाखवतो. हे जास्त उकडून घ्यायचं नाही, थोडाफार कच्चा ठेवायचा, कारण आपण भाजी ज्यावेळेला आपण करणार त्याला पण ते शिजणार आहे. वाफ बघा कशा आल्या. आता आपण कढई गरम करायला ठेवल्या. आता व्हिडिओ तुम्ही रेसिपी बघूया, म्हणजे आपण फोडणी काय काय टाकणार आहे, काय काय त्यात घालणार आहे ते बघायचं आहे. या सगळ्यात आधी आपण पनीर आपलं जे आहे ते पहिला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण यात तेल घातले, तेल चांगलं गरम होऊन दे.
भाऊजी आणि रमा.
ते आता पनीर आपण जे बारीक कट करून घेतले हे तळून घ्यायचं आपण. आता कलर कसा आलाय बघू शकता, हे बघा. आता एक तुम्हाला टीप देतो की पनीर असं जर वर ठेवला तर हे कठीण होते, तर ते कठीण होऊ नये म्हणून तुम्हाला एक टीप देतो. ते आपलं सगळं पनीरचे आपण तळून घेतले की नाही, पारख्या वाटीत पाणी घ्यायचं आणि ते पाण्यात असं टाकून द्यायचं, जेणेकरून याचा जो कलर बिलर आहे तो ॲज it is राहतोय आणि याचा सॉफ्टपणा जो आहे, मऊपणा तो याच्यातनं जात नाही, सेम राहणार. हे बघा, हे थोडा असंच ठेवायचं आहे. भाजी बघूया. तर कांदा पहिला आपण बारीक चिरून घेतलाय, तो टाकायचा आहे.
तो चांगला परतून घ्यायचा आहे त्याचा कलर बदलूसपर्यंत. त्यात आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आधीच काय घातले, जरा उगाच घालायचं, जेणेकरून आपला जो कांदा आहे तो भाजायला चांगली मदत होते त्याच्यामुळे. त्यानंतर आता मसाला दाखवतो, एक मिनिट थांबा. आपला काळा मसाला आहे, हे स्पेशल लातूरवरून आलेला मसाला आहे. तर हे त्याच्यात जरासं पाणी घालायचं आहे आणि थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे. आता कांदा चांगला परतत आला आहे. त्यात आपली तमालपत्री घालायची आहेत एक तीन चार. त्यानंतर दालचिनी आहे ती एक तुकडा घालायचा आहे.
आणि आता मध्ये चोर येतात.
हे सगळं असं कांद्याचा कलर तुम्ही बघू शकताय की व्यवस्थित कांदा भाजला गेलाय. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरमुळे एक वेगळा स्वाद येतो त्याच्यामध्ये. त्यानंतर आपला काळा मसाला जो की आपण पाण्यात भिजवून घेतलाय तो सगळा त्यात घालून घ्यायचा आहे. तो एवढा एक थोडा वेळ मसाला शिजूपर्यंत झाकून ठेवायचं. ही कोथिंबीर टाकायची आता वरनं, कसली भारी दिसते बघा. मसाला चांगला भाजत आलाय आणि एक पाच दहा मिनिटं आपण याला भाजून घेऊया. मग आपल्या भाज्या ज्या शिजवून घेतल्यात त्याच्यात ऍड करायच्या. जरासं पाण्यात ऍड करून घ्यायचं आहे, जरा थोडंसं ग्रेव्ही, कारण याच्यामध्ये सोयाबीन ज्यावेळेला आपण घालणार त्यातलं पाणी सगळं ते शोषून घेते, त्यामुळे भाजी आपली जराशी कोरडी होण्याची शक्यता असते. अशी पातळ करून घ्यायची जराशी भाजी. आणि कोपऱ्यात दिसते का तुम्हाला you flame? म्हणून गॅस काय लय झालाय का? गॅस लय झालेला नाही, त्यावर कोळसा ठेवलाय. तो कोळशाचा विषय काय आहे ते आता तुम्हाला पुढे दाखवणार आहे. स्मोक द्यायचा या भाजीला आपण, त्याचा फ्लेवर एवढा भारी येतोय की नाही, कुठल्या पण भाजीला द्या एक नंबर लागणार. व्हिडिओ आता पुढे आपण ज्यावेळेला तुम्हाला स्मोक देणार आहे ते कसा द्यायचा, काय करायचं ते दाखवणार आहे. मस्त वास तर एवढा भारी आलाय. आता आपण याच्यामध्ये भाज्या ऍड करूया. मसाला चांगला भाजलाय आपला. तर सगळ्यात पहिला आपण याच्यात ऍड करणार आहे आपलं सोयाबीन, त्यानंतर ही फ्लावर, त्यानंतर हे जे पनीर आहे जे आपण पाण्यात ठेवलं होतं ते सॉफ्टनेस बघा कसा आहे.
तर हे एकदा आपण यातलं पाणी नितळून घ्यायचं आहे आणि यात घालायचं. आता चांगलं एकजीव करून घ्यायचं आपल्याला भाजी. त्यानंतर ही आयुर्वेदिक हळद ती जराशी घालायची आहे. हळदीशिवाय जेवणचा चवच वेगळी म्हणजे चवीला फरक पडतोय. त्यानंतर आपल्या घरगुती मसाला आहे तो पण घालायचा आहे त्यामध्ये, थोडासा घालायचा आहे, एवढा एवढासाच चवीपुरता. आता चांगले भाजून घ्यायचं एक पाच मिनिटं. हे आपण मगाशी पेस्ट करून घेतली होती, पेस्ट आता यात घालायची आहे, मसाला सॉरी. भाजी सगळी एकजीव करून घे, ही भाजी चांगली एकजीव करून घ्यायची आहे प्रॉपर, आणि परत एक दहा मिनिटं ठेवायची आपल्याला अशीच. त्यानंतर आपण वाटीत तूप घेतले, घरगुती तूप आपले, त्याच्यात ठेवायचं आहे धुरीसाठी. इकडे आपला कोळसा पण बघू शकताय, कोळसा आपला चांगला विस्तू झाला आहे. आता यात टाकायचा आणि आपण पॅक करायचा आहे. तसा सगळा शूटिंगच्या वेळेला असा ह्यो पसारा पडलेला असतोय आणि पसारा क्लिअर करायचं काम मी करत नाही, आमची धर्मपत्नी रमाबाई करतात. त्यांचं पण याच्यामध्ये खूप मोठं मोल म्हणजे योगदान आहे. तुम्हाला फक्त वाटायचं की हे सगळं करते काय घरातली कामं, तर तसं काय नाही आहे. फक्त मी शूटिंग घ्यायचं काम करतोय, रेसिपी करतोय, बाकी जे काय आवराआवरीच्या गोष्टी असतील, चिराचिरीच्या गोष्टी असतील, हे सगळं माझी बायको, माझी आई, आमची बहीण या सगळेजण मिळून करतात. आता तुम्हाला इथनं पुढच्या ज्या व्हिडिओ बघायला मिळणार आहेत त्यामध्ये ओव्हरऑल सगळं आपला बिझनेस कसा रन होतोय, आपले Kolhapuri Gavran Mejwani homes kitchen जे आपलं आहे त्यामध्ये काय काय गोष्टी करायला लागतात. ऑर्डर आल्यानंतर लोकांना फक्त बिझनेस दिसतोय पण त्याच्या पाठीमागं काय काय असते, काय स्ट्रगल करावं लागतोय, या सगळ्या प्रॉपर गोष्टी तुम्हाला दाखवल्या जाणार आहेत. त्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्हाला आपल्या पेजला नक्की फॉलो करावं लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे इंस्टाग्रामची आपली I D पण आहे. अशाच प्रकारचे जर व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा आणि आपल्या इंस्टाग्रामची I D आहे जी की वरती आपण मेन्शन केल्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण दिल्या, तिथं पण आपल्याला फॉलो करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पेजवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.